तर नमस्कार मित्रांनो, तर आजचा विषय असा बघा, आता आपल्याला जायचं गोव्याला. आता एक ब्लॉग एंड केला आणि दुसरा ब्लॉग चालू केला. इकडे सिद्धार्थ भाऊ झोपलेला आहे, पुढे निशांत भाऊ, तर आपले भाऊ सदाशिव भाऊ,
झोपलो नाही मी आता. सदाशिव भाऊ बिग फॅन भाऊ.
आणि इकडे माग आपले सौरभ भाऊ. काय खाताय भाऊ? सौरभ भाऊ चिप्स खाताय भाऊ.
नियोजन अध्यक्ष, नियो आपले नियोजन अध्यक्ष दाखव.
हा नियोजन अध्यक्ष आहे भाऊ इकडं, किंग मेकर अध्यक्ष
किंग मेकर अध्यक्ष, बस झालं भाऊ आता.
सौरभ भैया गायकवाड.
गोळी देऊ का?
गायकवाड नाही रे भाई रे भाऊ.
काय लागतं? मरतो का काय? खाऊ खाऊ. बरी मंडप आणि इव्हेंट.
अरे कंटेंट भेटलं वाचचं मरतो का खाऊ खाऊ म्हणे.
बिस्किट देऊ का?
तर मित्रांनो आता आलेलो आहे एका ठिकाणी नाश्ता करण्यासाठी. सगळे सगळे सित्तर भाऊ पुढे चालते. तर मित्रांनो आता बसलेलो आहे इकडं, ऑर्डर दिलेली आहे, जेवण घेऊन करू. तर मित्रांनो थांबलो तो सीएनजी भरण्यासाठी गाडीमध्ये.
अरे पुढच्या महिन्यात येत होता तू.
अरे भाई अकेले अकेले मग. मित्रांनो इकडं नजर बघा, एकच नंबर आहे. तर मित्रांनो आता एका जागेवर थांबलेलो आहे सगळे. काम होतं थोडं भाऊ, ते काम सांगू नाही शकत. काय काम होत निशांत भाई?
ए जरा निसर्गाचा आनंद घ्यायचा होता.
हा थोडा निसर्गाचा आनंद घ्यायचा होता, त्यासाठी थांबलो होतो. आता थोडंच बाकी आहे, दोन तीन घंट्याचा रस्ता बाकी आहे आणखी, मग तिथं आपण डायरेक्ट गोवाला पोहोचू. तर मित्रांनो आता असं एका ठिकाणी थांबलेलो बघा, व्ह्यू बघा, एकच नंबर व्ह्यू आहे, एकदम खतरनाक व्ह्यू आहे.
तेव्हा ते पलीकडे बी जागा आहे वाटतं, तेव्हा
तर मित्रांनो आता जे तर गोव्याला पोहोचलेलो आहे. आता जे तर हॉटेल बघायचे आम्हाला राहण्यासाठी, स्टे स्टे करण्यात दोन दिवस. तर मित्रांनो आता आम्ही एक रूम बघितली, ती काय आम्हाला आवडली नाही. निशान माहिती त्यांनी एक बघितली, आता तिकडे चाललो आम्ही.
चल बीचवर जाऊ.
अरे बीच. तर मित्रांनो आता रूम घेतलेली, आता चाललो वरती.
वरती काय काय फीचर?
घाटी सित्तरला घाटीची जरूरतच राहते सगळीकडे का. तर मित्रांनो आता आलेलो रूम मध्ये. निशान भाऊ कसं वाटतंय?
एकदम छान वाटतंय भाऊ, एकदम भारी क्लास एकदम एक नंबर, एक नंबर.
सौरभ भाऊ तुम्हाला, आलो भाऊ तुम्हाला, सितार भाऊ भाऊ तुम्हाला. तर मित्रांनो आता आलेलो आहे बीचवरती, बागा बीच. इकडं समुद्र आहे बघा, इकडं निशांत भाऊ. आता जेवण घेऊन झालं आणि इकडं आलतो आम्ही.
नमस्कार भाऊ.
एकच नंबर व्ह्यू आहे.
तर मित्रांनो, आता आलेले परत हॉटेलमध्ये स्टेसाठी. आता सकाळी बघू काय करायचं ते. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.